कुरुंदवाड येथे राष्ट्रसेवा मंडळाच्या वतीने आयोजित ऑल इंडिया निमंत्रित पुरुष व महिला प्रो कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन आमदार सतेज पाटील आणि छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील तबक उद्यान येथे या स्पर्धा सुरू आहेत. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशीच्या सामन्यात मलथलाई बेंगलोर विरुद्ध शाहू सडोली यांच्यात झालेल्या अटीतटीच्या लढतीत बेंगलोर संघाने पस्तीस विरुद्ध बत्तीस अशी गुणसंख्या घेऊन विजय मिळवला. तर जे डी अकॅडमी दिल्ली विरुद्ध टाकळीभान अहिल्यानगर यांना शेवटच्या अटीतटीच्या लढतीत एक एक असे समान गुण देण्यात आले. तर महिला गटात मुंबई शिरोडकर विरुद्ध कर्नाळा पनवेल यांच्या लढतीत पंचेचाळीस विरुद्ध चोवीस अशी गुणसंख्या राखत मुंबई संघाने एकतर्फी विजय मिळवला. साखळी सामन्यानंतर रात्री उशिरा बाद फेरीला सुरुवात झाली. सामने पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी मोठी गर्दी केली होती. या उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, राष्ट्रसेवा मंडळाचे अध्यक्ष गणपतराव सावगावे, कार्याध्यक्ष जवाहर पाटील, शरद तावदारे, बाबासाहेब सावगावे, अण्णासाहेब गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.